नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला चला सगळ्यांना नमस्कार. चला पटापट सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी किशोर जाधव तुमचे Shri Academy या चॅनलला सहर्ष स्वागत करतो. आज आपण एक सध्या चर्चेमध्ये असलेला विषय लाडका भाऊ लाडकी बहीण योजना खूप गाजली, त्याबद्दल एक कालच आषाढी एकादशी निमित्त राज्य सरकारने आपल्याकडे एक योजना आणलेली, कोणती? लाडका भाऊ योजना. आज लाडका भाऊ योजना म्हणजे काय भेटणार काय नाही, काय बेनिफिट्स आहेत, त्याला कोय काय काय क्रायटेरिया आहे, तुम्ही काय काय करू शकता. Yes, good afternoon mister Ganesh Lavan. Yes, यतो धर्म. Yes mister Ganesh. चला आज आपण घेतोय what we से लाडका भाऊ योजना. हे बघा, बहिणीसाठी योजना आली होती आणि खूप दिवसापासून रील्स व्हायरल होत होते, भावासाठी का नाही, भावासाठी काही नाही. आता बघा दाजीसाठी पण योजना चालू आहे, let's see, त्याबद्दल आज माहिती घेऊन आलो. एक शॉर्ट व्हिडिओ असेल दहा ते पंधरा मिनिटाचा, जास्त वेळ असणार नसणार आहे. ओके, सो सगळ्यांनी पटापट काय क्रायटेरिया तुम्ही बसता का मिस्टर गणेश, तुम्ही त्या क्रायटेरिया बसा बसत असाल तर ह्या शंभर टक्के तुम्ही ह्या क्रायटेरियाचा शंभर टक्के फायदा घेतला पाहिजे सगळ्यांनी. चला आले का? दोन मिनटं सगळ्यांना येऊ द्या. आता बघा लाडका भाऊ योजना, ह्या स्कीमचं नाव काय आहे? लाडका भाऊ. बघा याचं काय लिहिलेलं आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. ह्या योजनेचं नाव काय आहे? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. ह्या योजनेचं येस सगळ्यांनी जाणून घ्या, अभ्यास केलाय मी, आज लेक्चरने घेतलं, म्हटलं एकदा मुलांना बघा सगळे कसे. येस, आरोग्य सेवेचा पेपर आहे काय बघून जाऊ सांगा ना. आरोग्य सेवकमध्ये बाळा एकदा पी वाय क्यू जे पण असेल ना गणेश राऊत, एकदा पी वाय क्यू बघून जा आणि go with the flow, just leave it, tension घेऊ नका आणि you will rock the exam. आता बघा आज आपला टॉपिक आहे की लाडकी भाऊ योजना, ह्या योजनेचं स्वरूप काय, तुम्ही ह्याच्यामध्ये बसता का, ही क्रायटेरिया तुम्हाला होतं का, तुम्हाला गोष्टी चालतात का? जर असेल तर बिंदास फायदा घ्यायचा, जर बसत असेल सगळ्यांनी फायदा घ्यायचा या गोष्टीचा. काय होतंय की किती दिवसाचा कालावधी आहे सगळे बघा काय दिलेलं आहे मुख्यमंत्री. आता बघा कालच हे आषाढी एकादशी निमित्त माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय केलंय की मुलांना त्यांनी एक योजना लॉन्च केली आणि ह्या योजनेचा सगळ्यांनी फायदा घ्या, पर्सनली घ्या, काय फायदा होत नाही. बघा जे पण सरकार येतं आपण आपल्याला चॉकलेट देऊन जातं, पण आपण पण काय वाहत्या गंगेमध्ये हात धुवून घ्यायचे, जे पण आपल्या हातात भेटतं ते घेऊन टाकायचं. आपण याच्यामध्ये बसतो का? बिंदास घ्यायचं. बघा आता क्रायटेरिया काय याला, आता बघा याचं काय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाची योजना काय पाच हजार बघा पाच हजार पाचशे कोटीची बजेट आहे. याचा क्रायटेरिया काय आहे, किती एज काय आहे, याला काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे, सगळं आपण पुढे बघणार आहे बरं का. आता बघा आजचा जस्ट मोमेंट इकड नाही. आता बघा या योजनेतील तरुण वर्षभरात एखाद्या बघा काय अप्रेंटिसशिप करणं आहे, तुम्हाला काय करायची अप्रेंटिसशिप करणं आहे, आता या डायरेक्टली तुम्हाला मिळणार नाही आहे हे पैसे. तुम्हाला असं वाटत असेल डायरेक्ट माझ्या आमच्या अकाउंटला येतील, लिंक केले, तसं नाही आहे. आता काय आहे वडवीसे हे बघा, या योजनेत तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यात वर्षभर काम करणं आहे, डायरेक्टली नाही आहे. सर आम्ही गेलो, आम्ही सरकारच्या आपण जवाई नाही आहे, ते पूर्ण समजून घ्या, लोकांना भ्रम आहे. काय या योजनेत तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, काय करेल आहे, वर्षभर त्याला काम करायचं आहे, त्यानंतर तिथे त्याला कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्याला नोकरी देखील मिळेल. डिरेक्टली नाही आहे sir. Yes, very good. B Com झाले मग एलिजिबल आहात ना तुम्ही Ganesh Raut, you are eligible for this. आता बघा या योजनेत काय म्हणणार आहे, वर्षभर एखाद्या कारखान्या म्हणजे काय कंपनीमध्ये तुम्हाला काम करायचं आहे. काय तरुण योजने, या योजनेनुसार राज्यातील तरुण कारखान्यात काम करीत अप्रेंटिसशिप अप्रेंटिसशिप करत तिथे त्याच्यासाठी काय आपलं सरकार पैसे भरणार आहे. तुम्हाला अप्रेंटिसशिप करायची आहे, डिरेक्टली पैसे येणार नाही आहे. Okay, yes, very good Ganesh. तर समजून घ्या काय आहे, पहिला तुम्हाला असं वाटत असेल की सर आम्ही गेलो केलो नाही, तुम्हाला तिथे काम करावं लागणार आहे कंपनीमध्ये गेल्यानंतर, तेव्हा तुम्हाला ते पैसे भेटणार आहेत. तुमचा भ्रम सोडून द्या. मला पण वाटलं होतं, मला वाटलं मी पण बसतो या क्रॅट कॅटेगरीमध्ये, मी पण फॉर्म भरून टाकेन, पण नाही आहे. काय वर्षभर एखाद्या कारखान्यात तुम्हाला अप्रेंटिसशिप करायची आहे, जॉब करायचा आहे, then you will get this money. पुढे बघा काय आहे, आता या योजनेचं स्वरूप काय, राज्यातील युवकांना शिक्षणापासून प्रत्यक्ष कामाचे काय प्र प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यास काय याचं स्वरूप काय, याचा फायदा काय, हे का करतात, यांचा हेतू काय, ही योजना आणत काय मुलांना काय करायचं आहे शिक्षणानुसार प्रत्यक्ष कामाचे. आता फॉर एक्झाम्पल नोकरी प्रत्येकाला पॉसिबल नाही आहे, मग त्यांनी काय केलं की मुलांना काय आहे तुम्हाला एक लाईक स्किलिंग प्रोग्राम, स्किल माहिती तुम्हाला, skill India program like this हा प्रोग्राम आहे. म्हणून काय माझा लाडका भाऊ योजनेनुसार सुरू करण्यात आली आहे. मग काय महाराष्ट्र शासन कौशल्य कौशल्य बघा स्किल इंडिया हा टाईपचा प्रोग्राम येतो. स्किल इंडिया एक प्रोग्राम असतो की तुम्ही तिथे जायचं, ट्रेनिंग घ्यायची, तुम्हाला मग ते मोबदला भेटणार, ह्या टाईपचा प्रोग्राम आहे. नंतर काय मार्फत तुम्हाला संयुक्तपणे राबवण्यात येणार आहे. या उपक्रमांतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळामाध्यमात रोज काही इच्छुकांनी अर्ज भरणे आवश्यक आहे. प्रशिक्षण करून क्षमता वाढेल, हे त्यांचं मोटिव्ह आहे. तुम्हाला काय भेटणार आहे, जे ही असेल, जेही तुम्हाला त्यांचे हे असतील वर्डवी क्वालिफाय करायच्या सगळ्या गोष्टी. नंतर काय काय आहे, काय त्यांनी काय केलं, मुलांना प्रत्यक्ष कामाचे स्वरूप वाढवून द्यायचं आहे, क्षमता वाढवून द्यायचं, हे ऑलरेडी दिलेलं आहे. बघ काय मुलांना काय भेटणार आहे, प्रशिक्षण पूर्ण केल्यावर उमेदवारांसंबंधित उद्योगाकडून प्रशिक्षण यशस्वी होण्याचे प्रमाणपत्र दिले जाईल. म्हणजे तुम्हाला काय पैसा पण भेटणार आहे. येस आहे ना, कंपनीमध्ये काय करणार let see, पण बघू आपण भेटलं तर बघ काय आहे, काय करायचं तुम्हाला तिथे काम करायचं कंपनीमध्ये, नंतर पैसा भेटणार आहे, डायरेक्ट भेटणार नाही बरं का. म्हणसान तुम्ही आधार लिंक केलं पैसा भेटणार, असं काहीच होणार नाही आहे. काय कामगिरीच्या आधारावर कायम नोकरी संधी मिळू शकते, म्हणजे लाईक अप्रेंटिसशिप तुम्ही करायचं आहे तसं आहे. आणि त्यांच्या आवश्यक उमेदवारांना विद्यावेतन व्यतिरिक्त अधिक वेतन देऊ इच्छितांना असलं काय असं असं भेटणार आहे. सो तुम्ही जेवढे आहेत बघा, ती जी स्कीम आहे तिथं काम करायचं आहे. तुम्ही म्हणसाल सर मी लायब्ररीत बसलो आणि माझ्या अकाउंटला सहा हजार रुपये दिला, असं होणार नाही आहे.
जर तुम्हाला वाटतंय की सर मी शेतात काम करतोय, माझ्या अकाउंटला पैसे येणार, असं होणार नाही. तो भ्रम काढून टाका, लोकांना खूप मोठा भ्रम आहे. स्कीम आली लाडका भाऊ, नाही, तुझे तुम्हाला कंपनीत जायचं आहे, काम करायचं आहे, बारा बारा घंटे घासायचे, नंतर तुम्हाला ते पैसे भेटणार आहे. समजलं का? लोकांचा खूप मोठा भ्रम आहे, सर मला भेटणार आहे पैसे, अमकं होणार टमकं, तसं नाही आहे. तुम्हाला स्वतः कंपनीत जायचं आहे, काम करायचं आहे, नंतर मोबदला भेटणार आहे. समजतंय? आता बघा काय आहे की बारावी जे बारावी पास झाले त्यांना किती भेटणार आहे, आणि हे एकच वर्ष फक्त बारा महिने, फक्त बारा महिने, लाईफ टाईम नाही आहे. तुम्हाला वाटत असेल की सर आम्हाला लाईफ टाईम भेटणार आहे, तुम्ही जर काम करणार तर पैसे भेटणार आहे. आता बघा दरमहा किती आहे, सहा हजार रुपये बारावी वाल्यांना. क्लिअर करा, मुलांनाच वाटतंय भ्रम आहे. माझ्याकडे सकाळी पण मुलं सर तुम्ही काय हे असं तसं करणार, काही नाही, तिथे तुम्हाला जायचं आहे, काम करायचं, नंतर पैसे भेटणार आहे. डिप्लोमा कसं I T वगैरे असेल त्यांना काय भेटणार आहे, I T I वगैरे दरमहा दहा हजार रुपये. आणि पदवीधर किंवा पदव्युत्तर असेल काय यांना आठ हजार, I think यांना आठ आहे, यांना आठ आहे, आठ आहे, यांना आठ आहे, दहा नाही आठ आहे. आणि पदव्युत्तर तरुण यांना जो आहे दहा हजार आहे. येस, समजलं का सर? तुम्हाला वाटतं आम्ही ग्राउंडवर उड्या मारू, पोलीस भरती करून आमच्या पैसे येणार नाहीये. स्वतः तुम्हाला तिथे जायचं आहे कंपनीमध्ये, लाईक स्किलिंग इंडियासारखा एक प्रोग्राम आहे, स्किल इंडियासारखं तुम्हाला तिथे जायचं आहे, ते आपल्याला बोलणार, आपल्याला प्रशिक्षण देणार, आपलं काम पडलं ते ठेवणार, नंतर आपल्याला ते ओके क्लिअर आहे का एवढं? होप सो क्लिअर असेल तुम्हाला. आता बघा तुम्हाला काय याच्या पात्रता, एलिजिबिलिटी काय आहे मिस्टर गणेश, समजलं का? नंतर बघा या फक्त काय आहे महाराष्ट्राचा तरुण पाहिजे, तुम्ही फक्त इथलेच पाहिजे, कुठले पाहिजे, महाराष्ट्राचे पाहिजे. तुम्ही समजा आम्ही युपीहून इथं आलोय, राजस्थानात, तसं तुम्हाला भेटणार नाहीये. नंतर काय वय किती पाहिजे, अठराशे पस्तीस पाहिजे, अठरा ते पस्तीस मध्ये पाहिजे. आणि काय कमीत कमी बारावी पास पाहिजे बरं का. तुम्ही म्हणसाल जर दहावी नपास वाल्याला काहीच भेटत नाही, दहावी नपास वाल्याला काही नाही आहे, दहावी नपास वाल्याने शेती करायची, बारावी कमीत कमी पास पाहिजे. डिप्लोमा, पदवीधर आणि असे तीन गट आहेत. किती गट आहेत? तीन गट आहेत. ओके, बेरोजगार तरुणांनाच या योजनेचा फायदा मिळेल. काय आहे? तुम्ही म्हणता असाल सर आता मी जॉब करतोय, मी तरी पण भरू शकतो, नाही भरू शकत. जॉब करणारे लोक भरू शकत नाही. The one who is doing job they can't do it. Job करणं बेरोजगार लोकांना आहे. काय अर्जदाराचे बँकेत खाते आधार कार्ड संलग्न असावे, म्हणजे जे आधार कार्ड तुम्हाला बँकेसोबत लिंक असणं गरजेचं आहे. काय आधार कार्ड तुम्हाला बँकेसोबत लिंक असणं गरजेचं आहे. पुढची माहिती घ्या. डॉक्युमेंट्स, कागदपत्रे कोणकोणते आहेत, कागदपत्रे तुम्हाला कोणकोणते लागणार आहे बघा, कागदपत्रे काय बघा, आधार कार्ड लागणार आहे कॉमन, हे तर I am P आहे. Passport size photo, PAN card, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा म्हणून तुम्ही येस नको ओके म्हणून मी अभ्यास करायला ओके ग्रेट. म्हणून म्हटलं मुलांना माहिती आहे भ्रम चाललाय. मी ह्या घ्यायचा मोटिव्ह काय आहे की मुलांना, मुलं रिलॅक्स झालेत, सर मी पोलीस भरती करतोय, आता माझ्या खात्याला सहा हजार रुपये येतील, सर मी एम पी एस सी करतोय, दहा दहा हजार रुपये येतील, माझं हे नाही आहे. स्वतः तुम्हाला कंपनीत जायचं आहे आणि घासायचं आहे, काम करायचं आहे, तेव्हा भेटणार आहे. क्लिअर आहे का? नंतर बघा पत्त्याचा पुरावा तुम्ही लाईट बिल किंवा आधार कार्ड, पॅन कार्ड देऊ शकता. कौटुंबिक I D पुरावा तुम्ही म्हणजे राश-, रेशन कार्ड, आपलं रेशन कार्ड जे असतं ना रेशन कार्ड ते देऊ शकता. नंतर काय जात प्रमाणपत्र, कुटुंबामध्ये काय पाच सदस्य असल्यास एवढे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. पुढे बघा, आता नोंदणी प्रक्रिया काय करायचं तुम्हाला, तुम्हाला त्यांच्या वेबसाईटला जायचं आहे, त्यांच्या वेबसाईटला भरायचं आहे. एवढंही करून जर तुम्हाला बिंदास फायदा घ्या, जे लोक इलिजिबल असतील त्यांना फायदा घ्या, जे नसतील त्यांनी विचार करा. कालपर्यंत मलाही वाटत होतं, पण जेव्हा आय मी अभ्यास डीपमध्ये केला मुलांना सांगण्यासाठी की मुलांनो स्पर्धा परीक्षा मुलं करणाऱ्या मुलांनी बिंदास राहायचं नाही आहे, ऐकलं का? हे आपल्या काहीही फायद्याचं नाही आहे, आहे का मुलांनो? मिस्टर कॉप्स, मिस्टर गणेश येतो. सो आपल्याला काय करायची आहे ॲट the end of आपल्यासाठी काय मेहनत. हो मी तेच म्हणतोय. मला सांगा तुम्ही कंपनीत जाणार आहे का? प्रशिक्षण वेतन वगैरे भेटणार आहे. एम पी एस सी बघा, जे लोक आहेत ज्यांना अभ्यास करतात त्यांसाठी ही योजना नाही आहे. ज्यांना जॉब करायचं आहे बिंदास त्यांनी करायचं आहे. बघा त्यांनी दिलेलं आहे एक काय कालावधी एक वर्षभर आहे, ऐकलं का? नंतर उमेदवारांनी शासनामार्फत विद्यमाध्यम दिले जाईल दिस दिस सहा हजार I T असेल किंवा डिप्लोमा असेल उमेदवारांना दे आठ हजार आणि पाय पदव्युत्तर म्हणजे सहा आठ दहा असा रेशिओ आहे. नंतर का उद्योजकांच्या उद्योजकांसाठी अटी काय काय आहेत बघा, काय आहे त्यांनी दिलेले संबंधित उद्योजक ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचे आहेत. समजलं का एवढं? सो अशा प्रकारे ही योजना माझ्या दृष्टीने आपण स्पर्धा परीक्षेच्या मुलांनी अभ्यास करणारे ह्या योजनेकडे लक्ष देऊ नये. तुम्ही तुमचा अभ्यास जो चालू आहे, तुम्हाला थंबनेल वाटलं असेल सरनी कसं काय हा पॉईंट घेतला, मी तुम्हाला हे क्लिअर करण्यासाठी घेतलं आहे की तुम्हाला फक्त मेहनत करायची आहे, तुम्ही तिथे जाणार नाही आहे. जर तुम्हाला जायचं असेल तर हा अभ्यास सोडायचा आणि तिकडे फोकस करायचं, if possible. So तुम्ही फक्त अभ्यास करा, जिद्दीनं अभ्यास करा आणि पोस्ट काढा आणि लाईफ टाईम नाही. Yes, good afternoon ma'am, Pooja madam. So ही योजना विद्यार्थ्यांसाठी नाही आहे, ही तुमच्यासाठी नाही आहे. जसं बघा, as my as per my personal opinion, ही जे लोक आहेत की समजा फॉर एक्झाम्पल कोणी I T I केला, जस्ट त्याला आता जॉब पाहिजे आता, ओके चालेल. सो अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्ही ह्या, चला थांबू मी, चला थांबतो, तुमची रजा घेतो, उद्या भेटू आपण. Bye bye, good day.